आपली भाजी छान अशी. हाय युट्यूब फॅमिली, अर्चना चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आपण बनवत आहोत चपात्या. अगोदर मी आता चपात्या बनवून घेते. चपात्या राहिल्या ते बघा, एवढ्या चपात्या बनवून झाल्या की मी लगेच भाजी बनवते, तीच दाखवते. हे बघा, इकडे चहा शिजतोय, चहा प्यायचा आहे. 2-3 चपात्या झाल्या, ही केली प्रज्ञानी. आता बाकीच्या चपात्या मी करून घेते आणि मग तुम्हाला लगेच. मी तर मसाला तयार केलाय, मी भाजताना दाखवलं नाही कारण भरपूर मोठा व्हिडिओ होईल म्हणून मी दाखवलं नाही. इथं मी घेतलंय खोबरं, कोथिंबीर, शेंगदाणे, कांदा, लसूण. आता मी हे सगळं मिक्सरमधून ग्राइंड करून घेते आणि मी ही भाजी बनवणार आहे आज. बघा, आजची रेसिपी आहे फ्लावर, बटाटा आणि वाटाणा. हे बघा मांजर आमची, हिचं नाव टीना आहे. बार बार मध्ये मध्ये करायला लागली, मांडीवर येऊन बसायला लागली, खाली उतर म्हणते तर.
खाली मसाला वाटायचा तसाच राहिला.
आणि हे मसाला तसंच राहिला, मी लचकवर घेऊ चालली. बघ, दूध संपलंय, दूध संपलंय तिचं, ती लागली पाठी.
ए, इकडे बघ टीना, चल इकडे बघ.
ते बघ बघ.
हा हाय कर, हाय. बघा ती कशी बघते आहे का
हाय युट्यूब फॅमिली, मी टीना आहे.
ते बघा, बघते ती. काय बघते रे? हा नाटके.
तिला समजतंय बोललेलं. जाय आता तिकडं, घेऊ दे मसाला पटकन वाटून, बाई लाईट जाय. तर बहिणीनो भावांनो, आता मी टाकते भाजी. आता चपात्या तर झालेल्या आहेत आमच्या, फक्त राहिली भाजी. भाजी टाकली, आता मसाला चांगला फ्राय होऊस तर आपण याला झाकण ठेवू. चालली वापस. तर चला आपण बघू आपला मसाला फ्राय झालाय का. तर हे बघा, मसाला छान असा फ्राय झालेला आहे. आता मी स्वच्छ धुवून घेतलेली भाजी आहे, ह्याच्यात टाकते. तर बहिणींनो भावांनो, भेटू आता भाजी झाल्यावर. बघा ना इथे ना काय पिचच सोडा नाही आज, गॅस पशी यायली बार बार. टाकली तिला भाकर थोडीशी तर खायला लागली आता. ही मस्त फ्राय करून घ्या अजून मसाला टाकून. तर बहिणींनो भावांनो, हे बघा आपली भाजी झालेली आहे, बघू शकताय तुम्ही, एकदम सुकी भाजी केलेली आहे. तर भाजी पूर्णपणे झालेली आहे. आता आम्ही जेवण करून घेणार आहोत, त्या वेळची भुका लागल्यात. आणि तुमचे सर्वांचे जेवण झाले का? नसेल झाले तर जेवण करून घ्या आणि भाजी कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा.